आयुष्याची डायरी नको कोऱ्या त्या आठवणी, विचारांना बंदिस्त करुणी घे मोकळा श्वास तू साजनी, घे मोकळा श्वास तू साजनी. नमस्कार, मी Suvarna. Art craft cooking by Suvarna या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागतच आहे. पाहणा, वयाची पन्नासी वयाची पन्नासी उलटल्यानंतर आपण कसे राहावे? नक्कीच वयाच्या पन्नासीनंतर स्वतःला अपडेट करणं गरजेचं आहे. अपडेट म्हणजे तरी काय? मुक्त मोकळा श्वास घेणं. जो विचारांचा गुंता आहे तो विचारांचा गुंता बंदिस्त करणं सोडून देणं. स्वतःला प्रसन्न ठेवणं, आनंदी ठेवणं आणि उत्साही ठेवणं. जे स्वतःच्या मनाला पटतं तेच आपण करावं. कारण वयाच्या पन्नासीनंतर आपल्यामध्ये हार्मोन्स बदल होत असतात आणि यामुळे साहजिकच मनाला न पटणारी गोष्ट जी असते ती मनाला नेहमी खटकते. मन उदासीन होतं, बेचैन होतं, निराश होतं. त्यामुळे जे मनाला पटतं तेच आपण करावं. म्हणजे काय? काय मनाला पटतं आपल्याला? आपलं मन आपल्या स्वतःला सांगत असतं, तू हे कर, तू अशा पद्धतीनं राहा, तू अशा पद्धतीनं वाग. हे मन आपल्याला सांगत असतं. आतून कुठून तरी तो आवाज येत असतो. तो आपला आतला आवाज आपण ऐकणं गरजेचं आहे. दुसऱ्यांच्या मताने न चालता आपण स्वतःच्या मतानं चालणं गरजेचं आहे. स्वतःच्या मताला प्रथम प्राधान्य द्या. कारण या जगात दुसऱ्याचं ऐकण्यापेक्षा दुसऱ्याचं ऐकून काही फायदा नाही आहे. आपल्या मताचं आपण जर ऐकलं तरच आपलं मन आपणाला साथ देत असतं. दुसऱ्याचं ऐकून दुसरी लोकं थोडीच आपणाला साथ देणार आहेत, नाही ना? मग स्वतःचं तुम्ही ऐका, स्वतःला जे पटतं ते करा. जसं तुम्हाला राहायला आवडतं तसं तुम्ही राहा. कोणी काही बोलत आहे म्हणून तुमच्या राहणीमानात बदल करू नका. तुम्हाला जे पटतं, जे रुचतं, जे तुम्हाला छान दिसतं, ज्यानं तुमचं मन प्रसन्न राहतं, टवटवीत राहतं, तेच तुम्ही करा. दुसऱ्यांच्याकडे लक्ष मुळीच देऊ नका. कारण वयाची पन्नासी आलेली आहे हे नेहमीच ध्यानात ठेवा. पहा, बऱ्याच वेळेला असं होतं, आपण आपलं मन उलगडण्यासाठी आपण कुठेतरी जातो, पण होतं काय, ती व्यक्ती तेवढं समजून घेत नाही. उलट त्याचं काय करत असते, ती उदो उदो करते वाईट अर्थानं. तर तसं न होता जिथं आपली मैत्रीण आहे, योग्य मैत्रीण आहे, जिथं आपलं मन मोकळं करता येईल अशीच मैत्रीण निवडा. सगळ्यांना आपलं सुखदुःख सांगत मुळीच बसू नका.
जिथं आपला विश्वास आहे अशाच मित्र आणि मैत्रिणी तुम्ही नक्कीच जोडा, जिथं तुमचं मन रितं होईल आणि प्रसन्न होईल. बऱ्याच वेळेला असं होतं, काही नातेवाईक असतात विनाकारण आपणाला दोष देत असतात, तर अशा नातेवाईकांपासून चार हात दूर राहा. जिथं नातेवाईक तुमच्याबद्दल जर काही वाईट साईड बोलत असेल तिथं जाऊन जर तुम्हाला त्रास होणार असेल, त्या नातेवाईकांच्याकडे जाऊन जर तुम्हाला त्रास होणार असेल तर त्यांच्यापासून चार हात दूर राहा, भलेही मग ते कितीही जवळचे असू दे. कारण काही गोष्टी ज्या असतात त्या आपल्या मनाला खटकतात आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होत असतो आणि यामुळेच आपलं जे हार्मोन्स आहे हे इनबॅलन्स व्हायला मदत होते. याचा परिणाम आपल्या आरोग्यावर होत असतो आणि तो घातक असतो. त्यामुळे स्वतःला अपडेट करा. म्हणजेच काय, प्रसन्न राहा, खुश राहा, आनंदी राहा, उत्साही राहा. जे मनाला पटतं तेच करा, इतरांचं अजिबात ऐकू नका. कारण वयाच्या पन्नासीनंतर आपली सहनशक्तीसुद्धा थोडीशी कमी झालेली असते. मग घरातसुद्धा असं असतं, बऱ्याच वेळेला सदस्य असतात, आपलं विनाकारण त्यांच्याशी वाद होतो. अशा लोकांपासून थोडंसं दूर राहा, वाद प्रतिवाद घालू नका, शांत राहण्याचा प्रयत्न करा अशा वेळेस. मग सासू असेल, सून असेल, बऱ्याच वेळेला सासू असते, कारण आपण एका अशा वयाच्या टप्प्यावर आलेलो असतो की सासूचं जे मत असतं ते फार वेगळं असतं, पटत नसतं. मग अशा वेळेस वाद घालण्यापेक्षा शांत राहा. शांत राहणं हा एकमेव उपाय आहे. त्यांना प्रत्युत्तर करत बसू नका, शांत राहा. काही काळ शांत राहा, नाही बोललात तरी चालेल, पण शांत बसा. कारण आपण जेव्हा बोलतो, प्रत्युत्तर करत जातो, तेव्हा त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होत असतो आणि तोच परिणाम घातक असतो. अशा वेळेस शांत राहणं स्वतःच्या आरोग्याच्या दृष्टीनं खूप आणि खूप महत्त्वाचं आहे. या वयामध्ये सूनही असते, तर तिलाही आपली एक मुलगी समजून समजून घेण्याचा प्रयत्न करा. स्वतःचं ती तिच्यावर मत अजिबात लादू नका, कारण तीही कोणाची तरी एक मुलगी आहे हे सतत ध्यानात ठेवा तुम्ही. आणि तिला मुलीप्रमाणे वागणूक द्या, तिलाही तेवढंच तुम्ही प्रेम द्या. ज्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या मुलीला प्रेम देता त्याच पद्धतीनं स्वतःच्या जी सून आहे, या वयात सुना येतात, नक्कीच तिला प्रेम द्या. तिचीसुद्धा मानसिकता समजून घ्या, सहज कळेल. मानसिकता तिची काही फारशी वेगळी नसते. जशी मानसिकता तुमच्या मुलीची असेल तशीच तिची असणार आहे. नक्कीच तिला समजून तुम्ही घ्या.
आणि एक मैत्रीण, एक आई या नात्याने तिच्याशी तुम्ही वागा. पहा, तुमच्यात प्रसन्नता येईल. समजून घेणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. आपलं मत कोणावर लादू नका. या वयामध्ये आपलं मत कोणावर लादू नका मुळीच. दुसऱ्याचं मत काय आहे हेही थोडं समजून घ्या, त्याच्यावर विचार विमर्श करा, फारसं विचारात जाऊ नका आणि स्वतःला अपडेट ठेवा. जेव्हा तुम्ही अपडेट व्हाल, कारण आता ही वेळ आलेली आहे, ज्या पद्धतीनं आपला जो मोबाईल आहे तो हँग व्हायला लागतो, होतं ना असं बऱ्याच वेळेस, आणि मोबाईल आपण काय करतो मग अपडेट करून घेतो, तो स्वच्छ रिकामा झालेला असतो. तसं आपल्या मेंदूमध्ये असलेले सगळे विचार काढून टाका, स्वच्छ करा, मनाचं कपाट स्वच्छ करा, मेंदूचा कप्पा जो आहे तो सुद्धा स्वच्छ करून टाका. पहा, प्रसन्नता तुम्हाला नक्कीच भेटेल. तुमचे छंद आहेत ते जोपासा. जी मैत्रीण तुम्हाला आवडते तिच्याशीच बोला. जे कोणी टोमणे देतात त्यांच्यापासून चार हात दूर राहा. ज्या पाहुण्यांच्यामुळे तुम्हाला त्रास होतो त्या पाहुण्यांच्यापासून दूर राहा. तुमच्या मनासारखं जर कोणी बोलत असेल तिथंच थांबा. तुमच्या मनाच्या विरुद्ध कोणी बोलत असेल तर तिकडे पूर्णतः दुर्लक्ष करा, त्यांना उत्तर देत बसू नका. खऱ्या खोट्याची साक्ष मुळीच घालू नका. ओके, ठीक आहे, एवढेच शब्द वापरा आणि बाजूला व्हा. पहा, तुम्ही अपडेट झाला असाल. अजून एक सांगायचं आहे, बऱ्याच वेळेस महिला ह्या गाऊनमध्ये असतात, दिवसभर गाऊनमध्ये वावरतात आणि यामुळं होतं काय, किचन कट्ट्याजवळ बराच वेळ असतो, तेलकट लागलेला असतो, कपडे ते कळकट्ट झालेला असतो गाऊन, आणि अशा गाऊनमध्येच आपण दिवसभर वावरत असतो. आणि आता एक फॅशन आलेली आहे, जेव्हा आपल्याला कुठं बाहेर जायचं असेल तर चला ठीक आहे, पटकन त्या गाऊनवर ओढणी घेणं आणि जाणं हे अयोग्य आहे. कारण दिवसभरात आपण काम केलेलं असतं, प्रचंड घाम आलेला असतो आणि एकाच गाऊनवर आपण दिवसभर वावरत असतो. शक्य झालं तर पहा, कामाच्या वेळेत गाऊनचा वापर करा, पण एरवी तुम्हाला आवडत असेल तर छानशी साडी नेसा, आवडत असेल ड्रेसही घाला, ड्रेसमध्ये तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल. साडी सावरण्याचा प्रश्न मुळीच येणार नाही. आणि जर कोणी पाहुणे आले तरी वावरताना आपणाला सुद्धा प्रसन्न वाटतं, कारण आपलं जे व्यक्तिमत्व असतं त्या व्यक्तिमत्वाची छापसुद्धा आपल्या पडत असते, बरोबर ना? त्याच्यामुळे स्वतःला तुम्ही तुम्हाला जाणवेल, पाहुणा आल्यानंतर आपण घाई गडबडीत ओढणी घेतो, बाहेर जातो, ड्रेसवर असेल तर तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल, प्रसन्न वाटेल. कारण पाहुणा आलेला असतो आणि आपण दिवसभर किचनमध्ये वावरत असतो, मग कुठेतरी आपण सुद्धा तिथं मिक्सअप होणं गरजेचं आहे, स्वतःला अपडेट करणं गरजेचं आहे, हे सदैव ध्यानात ठेवा.
हसत राहा, हसवत राहा, मस्त राहा आणि मजेतसुद्धा राहा. हा नेहमीच माझा संदेश तुम्हाला असेल. चला मग काय, अपडेट होणार ना तुम्ही? नक्कीच तुम्ही अपडेट होणार आहात याची मला पूर्णतः खात्री आहे. चला तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.